भारतीय क्रिकेटच्या इतिहासातील दोन महान खेळाडू RohitSharma आणि ViratKohli यांनी अलीकडेच कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. सात मे दोन हजार पंचवीस रोजी रोहितने आणि त्यानंतर बारा मे दोन हजार पंचवीस रोजी विराटने हा निर्णय घेतला, ज्यामुळे क्रिकेट विश्वात खळबळ उडाली. अगदी इंग्लंडसोबत होणाऱ्या सामन्याआधीच दोन्ही महत्त्वाच्या खेळाडूंनी हा निर्णय घेतला असल्याने यावर वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. या दोन दिग्गजांच्या निवृत्तीमागील कारणे आणि त्यांची मानसिक त्रासाची शक्यता याबाबत आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. रोहित शर्माने सात मे दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट शेअर करत कसोटी क्रिकेटला अलविदा म्हटले. त्याच्या निवृत्तीमागील प्रमुख कारणांपैकी एक म्हणजे त्याचा अलीकडील खराब फॉर्म. दोन हजार चोवीस पंचवीसच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये रोहितची फलंदाजी अपेक्षानुसार झाली नाही. त्याची सरासरी वीसच्या आसपास होती आणि तो सातत्याने मोठ्या धावा करू शकला नाही. वयाचा विचार करता अडतीसव्या वर्षी कसोटी क्रिकेटच्या शारीरिक आणि मानसिक आव्हानांना तोंड देणं त्याच्यासाठी कठीण झाले होते. याशिवाय कर्णधार पदाचा दबाव आणि सातत्याच्या अपयशामुळे त्याच्यावर मानसिक तणाव वाढला होता. दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी विश्वचषक विजयानंतर रोहितने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमधून निवृत्ती घेतली, पण कसोटी आणि एकदिवसीय क्रिकेटमधील अपेक्षा त्याच्यासाठी तणावपूर्ण ठरल्या. त्याने आपल्या निवृत्तीच्या पोस्टमध्ये म्हटले की, कसोटी क्रिकेटने मला खूप काही दिले, पण आता नव्या पिढीला संधी देण्याची वेळ आली आहे, ज्यामध्ये त्याच्या मानसिक थकव्याची झलक जाणवली. विराट कोहलीने बारा मे दोन हजार पंचवीस रोजी इंस्टाग्रामवर कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. एकशे तेवीस कसोटी सामन्यांमध्ये नऊ हजार दोनशे तीस धावा केल्या. तीस शतके आणि सेहेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशीची सरासरी यासह विराटने कसोटी क्रिकेटमध्ये आपली छाप पाडली. पण त्याच्या निवृत्तीमागील कारणे अनेक स्तरांवर पसरलेली आहेत. पहिले कारण म्हणजे खराब फॉर्म. दोन हजार चोवीस पंचवीसच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यात पर्थ येथे शतक ठोकल्यानंतरही विराटला इतर सामन्यांमध्ये सातत्य राखण्यात आले नाही. त्याच्या ऑफ स्टंप बाहेरील चेंडूवरील कमकुवतपणावर टीकाकारांनी बोट ठेवले. दुसरे, B C C I आणि निवड समितीशी असलेले मतभेद. असे बोलले जाते की रोहितच्या निवृत्तीनंतर विराटला इंग्लंड दौऱ्यासाठी कर्णधारपद हवे होते, पण B C C आयने जसप्रीत बुमराह किंवा इतर पर्यायांचा विचार केला, ज्यामुळे विराट नाराज झाला. दिल्ली रणजी प्रशिक्षक शरणदीप सिंग यांनी दावा केला की विराटला निवृत्ती घेण्यास भाग पाडले गेले आणि त्याच्या मनात निवृत्तीचा विचार देखील नव्हता.
तिसरे म्हणजे मानसिक त्रास. माजी प्रशिक्षक रवी शास्त्री यांनी सांगितले की गेल्या काही वर्षांपासून विराट खराब फॉर्म आणि सातत्याच्या टीकेमुळे मानसिकदृष्ट्या खचला होता. सोशल मीडियावर झालेली टीका आणि अपेक्षांचे ओझे त्याच्यासाठी असह्य झाले होते. रोहित आणि विराट या दोघांनीही क्रिकेटच्या तीव्र वेळापत्रकामुळे आणि अपेक्षांच्या दबावामुळे मानसिक त्रासांचा सामना करावा लागला. रोहितच्या बाबतीत कर्णधारपद अपयश आणि सातत्याच्या दौऱ्यामुळे त्याच्यावर ताण वाढला. त्याने एका मुलाखतीत म्हटले देखील होते की कसोटी क्रिकेट हे मन आणि शरीर दोन्हींचीही कसोटी आहे. विराटच्या बाबतीत त्याची आक्रमकता आणि उत्साह कमी होत असल्याचे मार्क टेलर यांनी नमूद केले. सततच्या अपयशाने त्याचा आत्मविश्वास डळमळीत झाला. याशिवाय वैयक्तिक आयुष्य आणि क्रिकेट यांचा समतोल साधण्याचे आव्हानही मोठे होते. विराटने आपल्या निवृत्तीच्या पोस्टमध्ये लिहिले, कसोटी क्रिकेटने मला घडवले, पण माझ्याकडून खूप काही घेतलेही, ज्यामधून त्याच्या मानसिक संघर्षाची जाणीव होते. सोशल मीडियावरील ट्रोलिंग आणि टीकेने दोघांच्याही मानसिक स्वास्थ्यावर परिणाम झाला. क्रिकेटच्या तीव्र स्पर्धात्मक वातावरणात, विशेषतः कसोटी क्रिकेटच्या दीर्घ स्वरूपात मानसिक धैर्य राखणे सोपे नव्हते. रोहित आणि विराट यांच्या कसोटी क्रिकेटमधील निवृत्तीने भारतीय क्रिकेटमधील एक युग संपले. खराब फॉर्म, B C C आयशी मतभेद, शारीरिक थकवा आणि मानसिक त्रास यांनी या निर्णयाला चालना दिली. तरीही दोघेही एकदिवसीय क्रिकेटमध्ये खेळत राहतील आणि त्यांचा B C C आयचा ए प्लस करार कायम असेल. आता नव्या खेळाडूंवर जबाबदारी आहे, पण रोहित आणि विराट यांचे योगदान कायमच अविस्मरणीय राहील.